बाराला सात सुटला महाराष्ट्र केसरी किन्हईकरांचं मैदान आणि या किन्हईकरांच्या मैदानातला सातवा गुलालाचा मानकरी कोण करतोय? लढत चला गाड्यांच्या मध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर उभा राहून आला. हम्म, घाट माता एक्सप्रेस असा ज्या बैलाची ओळख असा महिद्या आणि त्याच्यासोबत नवचर्चित खूप
ढवळकरांचं.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र.
जरंडेश्वर कलेक्शन कोरेगाव यांच्याकडून देखील या ठिकाणी माधवराव भाकरवाडी पला नोराज नानासाहेब पिसे पठारवाडीकरांचा साहेबे आणि निशांची सुंदर अशी गाडी फायनलचे मानकरी घेतल्याबद्दल या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचे बक्षीस आहे ड्रायव्हरसाठी.
अचानक धक्का देतो आणि मालकाचं नाव या ठिकाणी साता समुद्रा पार करतो असा हा महिद्या. कवा काय करेल असा त्याचा नियम नाही, कवाही धप्पा देतो. घ्या माझ्या गाड्या लावून घ्या. शेवटचा सेमी मैदानातला आठ गाड्या लावून घ्या.
सेमी फायनल आठ एक वरती आई तुळजाभवानी सेना वैभव कदम गिरी स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव यांचा रुद्रा आणि भवानी. दोन वरती खंड असताना किणी राजा आणि रायफल. तीन वरती शिवाजी सेना कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव. चार वरती मोहन चव्हाण उपसरपंच क्षेत्र मावडी. पाच वरती शिवाजी सेना विजय मेडिकल पुसेगाव. सहा वरती डोंगरच्या आधीचा चांगल.